तुळजापूरला पायी जाणाऱ्या भक्तगणांना प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही हत्तुरे नगर इथं हत्तुरे परिवाराच्या वतीनं महाप्रसादाची व्यवस्था करण्यात येऊन आपली सेवा अर्पण करण्यात आली.
कोजागिरी पौर्णिमेनिमित्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी सोलापूर शहर जिल्ह्यासह विविध भागातील लाखो भक्तगण हे तुळजापूरला पायी जातात. विविध संस्था, संघटना, दानशूर व्यक्तींकडून पायी जाणाऱ्या या भक्तगणांना महाप्रसादाची मोठ्या प्रमाणात सोय करण्यात येऊन आई तुळजाभवानीच्या चरणी आपली सेवा अर्पण करण्यात येते. दरम्यान होटगी रोड विमानतळासमोरील हत्तुरे नगर इथं हत्तुरे परिवाराच्या वतीनं कैलासवासी सिद्धरामप्पा मल्लप्पा हत्तुरे आणि कैलासवासी सौ रखमाबाई सिद्धरामप्पा हत्तुरे यांच्या स्मरणार्थ प्रतिवर्षी सर्व देवी भक्तांसाठी ज्येष्ठ नेते तथा माजी नगरसेवक अप्पासाहेब हत्तुरे आणि ज्येष्ठ समाजसेवक श्रीशैल हत्तुरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाप्रसादाची व्यवस्था करण्यात येते. या माध्यमातून आई तुळजाभवानी चरणी आपली निस्सीम सेवा अर्पण करण्यात येते. यंदाच्या वर्षीही मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं भक्तगणांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. प्रारंभी आई तुळजाभवानीच्या प्रतिमेचं तसंच कैलासवासी सिद्धरामप्पा मल्लप्पा हत्तुरे आणि कैलासवासी सौ रखमाबाई सिद्धरामप्पा हत्तुरे यांच्या प्रतिमेचं पूजन आणि आरती श्री मल्लिकार्जुन हायस्कूल व रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालयाचे माजी प्राचार्य वैजीनाथ हत्तुरे यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाच्या वाटपाला प्रारंभ झाला. असंख्य भक्तगणांनी याचा लाभ घेतला. यंदा हे 24वं वर्ष होतं. अव्याहतपणे ही सेवा सुरू आहे. यावेळी ॲडव्होकेट संजय हत्तुरे, धरेप्पा हत्तुरे, विरेश हत्तुरे, महेश हत्तुरे, विनायक हत्तुरे, माजी नगरसेवक वैभव हत्तुरे, रितेश हत्तुरे, सुरेश कामशेट्टी, रेवणसिद्ध सिंदखेडे, विरूपाक्ष चिवरे, प्रदीप कामशेट्टी, लक्ष्मीकांत पनशेट्टी, बसवराज पनशेट्टी, राजशेखर बाहेरमठ, मल्लय्या स्वामी, प्रज्वल विजापुरे, धनंजय वर्नाळ, रेवणसिद्ध मुळे, सिद्धाराम एणगुरे, अरविंद सुरवसे, सुरेश वंदाले, निंगय्या स्वामी, दीपक स्वामी, शंकर पालेम, उमेश रजपूत, संतोष पटणे, खंडू कटाप, अप्पू हावडे आदींची उपस्थिती होती.